नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीचं सहावं पर्व हे येत्या 11 जानेवारीपासून कलर्स मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पुन्हा एकदा रितेश देशमुखच करताना दिसणार आहे. जवळपास एक वर्षानंतर हा कार्यक्रम पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याने प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता पसरली आहे. अशातच आता या नव्या सीझनमध्ये कोणकोणते कलाकार झळकणार याकडे या कार्यक्रमाच्या प्रेक्षकांच्या नजरा लागल्या आहेत. गेल्या सीझनमध्ये गायक, इन्फ्लुएन्सर, रील स्टार, अभिनेते, अभिनेत्री, ज्येष्ठ कलाकार, हिंदीतील काही चेहरे सुद्धा पाहायला मिळाले. या सीझनमध्ये कोणकोणते चेहरे सहभागी होणार यावरती सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगली आहेत. यामध्ये अनेक नावं देखील समोर येत आहेत. अशातच मराठी अभिनेत्रीने बिग बॉस मराठीमध्ये सहभागी होण्यासंदर्भात पोस्ट केली आहे. माझी तुझी रेशीमगाठ फेम अभिनेत्री काजल काटे बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वात सहभागी होणार अशा चर्चा सोशल मीडियावर रंगल्या होत्या. आता यावरती काजलने स्वतः या चर्चांवर प्रतिक्रिया दिली आहे. तसेच बिग बॉसच्या घरात ती जाणार की नाही हे देखील स्पष्ट केलं आहे. तर काजलने एक सोशल मीडिया पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये ती लिहिते, मी बिग बॉसच्या घरामध्ये जात असल्याची चर्चा मला खूपच आवडली. शुभेच्छा देताय त्यासाठी धन्यवाद. पण मला इथे स्पष्ट करायचं आहे की या सीझनमध्ये तरी मी बिग बॉसच्या घरात जाणार नाहीये. तुमचं प्रेम कायम ठेवा, भेटूया लवकरच, असं लिहून काजलने ती बिग बॉसच्या सहाव्या सीझनमध्ये सहभागी होणार नाही हे स्पष्ट केलं आहे. आता बिग बॉसच्या सहाव्या पर्वामध्ये कोणकोणते कलाकार झळकतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. हे नवं पर्व येत्या 11 जानेवारीपासून दररोज रात्री 8 वाजता कलर्स मराठी आणि जिओ हॉटस्टारच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर या नव्या सीझनमध्ये कोणकोणते कलाकार यावेत असं तुम्हाला वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.